अंतर्गत संग्राम संघटनेचा.
कोयना धरणाने विस्थापित झालेले नेहमी नाथाचीपाग हे खाजगी ठिकाणी वसाहत निर्माण केली आणि त्या ठिकाणी आमच्या मालकीचा पाणी हक्काच्या झऱ्यासह त्या ठिकाणी आम्हाला आज पाणी पुरवठा चालू आहे.
कोण म्हणतंय देत नाही? पाणी आमच्या हक्काचं, जमीन आमच्या हक्काची, कोयना बहिर्गताच्या एकजुटीचा.
परंतु तिथले स्थानिक प्रतिनिधी आहेत ते बेकायदेशीरपणे कायदा कायद्याचा वापर करून ते पाणी खालच्या गावाला नेत आहेत.
हम सब हम सब पाणी आमच्या हक्काचं,
परंतु त्यावेळेला तहसीलदार असतील किंवा प्रांत अधिकारी असतील, ग्रामीण पाणी पाणी पुरवठ्याचे अधिकारी असतील, यांचा स्पष्ट अहवाल आहे की या ठिकाणी योजना केली तर दोन्ही गावाला पाणी अपुरं पडेल.
जमीन आमच्या हक्काची. अंतर्गत संग्राम संघटनेचा.
परंतु लोकप्रतिनिधीचा हट्ट असल्यामुळे प्रशासनाला वेठीस धरून कायद्याची पायमल्ली धरून धरणग्रस्तांना वेठीस धरण्याचा प्रकार करत आहेत.
कोण म्हणतंय देत नाही? पाणी आमच्या हक्काचं, जमीन आमच्या हक्काची.
त्या त्या विरोधात आम्ही आमच्या हक्कासाठी हे आज आंदोलन केलेलं आहे.
कोयना बहिर्गताच्या एकजुटीचा.
ज्या ठिकाणी झरा आहे तो आमच्या पूर्वजांनी आमच्या पैशांनी मालकीसह विकत घेतलेली जागेत झरा आहे आणि त्या ठिकाणी आम्ही कोणताही ना हरकत दाखला दिलेला नाही.
हम सब हम सब पाणी आमच्या हक्काचं, जमीन आमच्या हक्काची.
सरकारी काम करायचं म्हणलं तर ना हरकत दाखला लागतो, परंतु ना हरकत दाखला न देता लोकप्रतिनिधीच्या दबावाखाली जिल्हा परिषदचे प्रशासन असेल, जिल्हाधिकारी असतील काम करत आहेत, त्यांच्या विरोधात आज आम्ही आंदोलन आमच्या हक्कासाठी केलेलं आहे.
अंतर्गत बहिर्गत संग्राम संघटनेचा. कोण म्हणतंय देत नाही? पाणी आमच्या हक्काचं, जमीन आमच्या हक्काची.
कायदा सर्वांना समानच आहे. जरी लोकप्रतिनिधी असतील तरी त्यांना एकच मताचा अधिकार आहे.
कोयना बहिर्गताच्या एकजुटीचा.
आम्ही जरी असलो तरी आम्हाला एकच मताचा अधिकार आहे.
हम सब हम सब पाणी आमच्या हक्काचं,
आमच्या जमिनीत सरकार बेकायदेशीररित्या बळकावू शकत नाही. कायद्याने आम्ही इथून पुढे लढणार आहे.
जमीन आमच्या हक्काची. अंतर्गत बहिर्गत संग्राम संघटनेचा.
पाणी कोयनेच्या त्यावेळेला आम्ही त्याग केला आणि आज आमच्या स्वतःच्या गावासाठी पाणी नाहीये आणि त्यासाठी दुसऱ्या गावाला पाणी देण्याचा हट्ट आहे.
कोण म्हणतंय देत नाही? पाणी आमच्या हक्काचं, जमीन आमच्या हक्काची.
तर आम्ही आरपारची लढाई लढण्यासाठी आम्ही तयार आहे.
कोयना बहिर्गताच्या एकजुटीचा.
आम्ही काय प्रशासनाला घाबरत नाही आणि कुठल्या लोकप्रतिनिधीला घाबरत नाही.
हम सब हम सब पाणी आमच्या हक्काचं,
आम्ही त्यांच्या भीक पण घालत नाही. आम्ही आम्ही संविधान मार्गाने आंदोलन करतो. कोण बाजीराव असला तर त्याला आम्ही घाबरत नाही.
जमीन आमच्या हक्काची.
कायदा आमच्या बाजून आहे, कागदपत्र आमच्या बाजून आहेत. अधिकाऱ्यांनी बेकायदेशीर कामं करू नयेत एवढा त्याला इशारा देतो.
अंतर्गत बहिर्गत संग्राम संघटनेचा.